राउडी गणपत भाग 6. समरच्या अंगरक्षकांनी टॉर्च लावून परिसर पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी गेट तोडून हल्लेखोर आत शिरले. पहिल्याच क्षणाला लोखंडी रॉडने एका अंगरक्षकाच्या खांद्यावर जोरदार प्रहार झाला. समरने लगेच अमिषा आणि निशाला जिन्याच्या वरच्या मजल्यावर सुरक्षित जाऊन लॉक होण्यास सांगितले. तो स्वतः दोन्ही अंगरक्षकांसोबत हॉलच्या उत्तरभागी उभा राहिला. हल्लेखोरांनी चारही बाजूंनी वेढा घातला. प्रचंड आवाज, शिव्याशाप आणि धातूंचा टकराव वातावरण भरून टाकत होता. समरच्या हातात त्याचा लाट्याचा एक विशेष प्रकार होता, जो तो खास प्रशिक्षणात वापरत असे. त्याने पहिल्याच वारात दोन हल्लेखोरांना जमिनीवर लोळवलं. एक हल्लेखोर तलवार घेऊन त्याच्यावर झेपावला, पण समरने त्याचा हात पकडून तलवार जमिनीवर पाडली आणि त्याला मागच्या बाजूने कोपर मारून बेशुद्ध पाडलं. दुसऱ्या बाजूला अंगरक्षकांनी बंदुकीच्या बटाने आणि लोखंडी साखळ्यांनी हल्लेखोरांना रोखलं. पण हल्लेखोरांची संख्या खूप होती. काही जणांनी खिडकीतून आत येऊन फर्निचर तोडायला सुरुवात केली. एकाने समरच्या पाठीवर जोरदार प्रहार केला, पण समर विजेसारखा फिरला आणि त्या हल्लेखोराच्या पोटात जबरदस्त लात मारली. लढाई जवळपास 15 ते 20 मिनिटे सुरू राहिली. हळूहळू जमिनीवर जखमी हल्लेखोरांचा ढीग तयार झाला. काही जण पळून गेले, पण उरलेल्यांना समर आणि त्याच्या अंगरक्षकांनी अक्षरशः चिरडून टाकलं. शेवटी हॉलमध्ये फक्त समरच्या जड श्वासांचा आणि अर्धवट तुटलेल्या फर्निचरचा आवाज राहिला. अंगरक्षक जखमी झाले होते, पण जिवंत होते. अमिषा आणि निशावरून खाली आल्या, अजूनही थरथरत होत्या. समरच्या डोळ्यात ज्वाला होत्या. त्याने विक्रम आणि महेंद्र ठाकूरच्या दिशेने नजरेतूनच संदेश दिला होता की तुम्ही सुरुवात केली आहे, पण शेवट मी करेन. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच समर प्रताप सिंगने आपला हल्ला अजून अधिक धारदार केला होता. कालची रात्र त्याने आणि त्याच्या फोर्सने विक्रम ठाकूरचे पकडलेले गुंड पोलीस स्टेशनच्या तळघरात बसवून एकेकाला हातातल्या डंडा फिरवत विचारपूस केली होती. कुणी सुरुवातीला तोंड उघडायला तयार नव्हते, पण समरच्या कडक स्वभावापुढे आणि पवनच्या घणाघाती थपडा पंचांपुढे त्यांचा पाठीचा कणा मोडला. अखेर एकाने भीतीने थरथरत सांगितले, साहेब, आम्हाला विक्रम ठाकूरने तलवारी, हॉकी स्टिक देऊन समर साहेबांच्या बंगल्यावर हल्ला करायला पाठवलं होतं. इतकं ऐकून समरचा चेहरा कडक झाला. त्याने लगेचच विक्रमच्या नावाचं अटक वॉरंट तयार करून घेतलं. सकाळी 8 वाजता पोलीस जीप्स आणि बुलेट मोटरसायकलींचा ताफा घेऊन तो थेट महेंद्र ठाकूरच्या आलिशान बंगल्याकडे निघाला. सूर्याची किरणं अजून पूर्ण वर आलेली नव्हती, पण वातावरणात तणावाची धुकट झाक होती. महेंद्र ठाकूरचा बंगला दूरवरूनच भव्य दिसत होता. पांढऱ्या संगमरवरी भिंती, लोखंडी गेट आणि गेटजवळ दोन हातांमध्ये रायफल धरलेले त्याचे अंगरक्षक. पोलीस गाड्यांचा आवाज ऐकून ते सज्ज झाले. थांबा, कुठे चाललात? अंगरक्षक गरजले. समर गाडीवरून उतरून सरळ गेटकडे चालला. Samar Pratap Singh, ACP, crime branch, Vikram ठाकूरसाठी अटक वॉरंट आहे, बाजूला व्हा. त्यावर एक गुंड पुढे येत चिडून म्हणाला, इथं पाऊल टाकलं तर हाडं मोडू. क्षणाचाही विलंब न लावता पांडे आणि पवनने त्या माणसाला धरून लोखंडी गेटला आपटले. क्षणार्धात दोन्ही बाजूंनी लाठ्या, लोखंडी रॉड, हॉकी स्टिक चमकायला लागल्या. गेटजवळ तुफान हाणामारी सुरू झाली. धडाधड आवाज, आरडाओरड, शर्ट फाटण्याचा आवाज आणि जमिनीवर पडणाऱ्या बुटांचा ठोका. समरने स्वतः एकाला धरून गेटच्या आत फेकले आणि जोरात ओरडला, फोर्स, आत चला.
तुफान झुंज दिल्यानंतर पोलिसांनी गेट फोडून बंगल्याच्या लॉनमध्ये पाय ठेवला. बंदुकीच्या नळीचं थंड लोखंडी वजन हातात घेत समर प्रताप सिंग आणि त्याची फोर्स बंगल्याच्या मुख्य दरवाजाकडे धावत होती. महेंद्र ठाकूरच्या लोकांना आता मागे हटण्याशिवाय पर्याय नव्हता. बंगल्याच्या हॉलमध्ये सकाळची उंझिरपत होती. काचेच्या टेबलावर नाश्त्याचा सुवास पसरला होता. महेंद्र ठाकूर आणि विक्रम ठाकूर आरामात बसून नाश्त्याचा आनंद घेत होते. महेंद्रने हातातली चहाची कप उचललीच होती, तेवढ्यात बाहेरून जोरात गाड्यांचे ब्रेक आणि पोलिसांच्या बुटांचा आवाज ऐकू आला. दार जोरात उघडत समर रणांगणातल्या वाघासारखा आत शिरला. त्याच्या डोळ्यात कालच्या हल्ल्याची आणि अपमानाची ज्वाला धगधगत होती. महेंद्र संतापून खुर्चीवरून उठत, अरे समरा, हे काय धाडस आहे तुझं? माझ्या बंगल्यात शिरून मला धमकावतोस? तुला पोलीस खात्यातून बाहेर फेकून देईन मी. समर कडक आवाजात विक्रमकडे बोट दाखवत, कालच्या हल्ल्यामागे हा आहे. आज वॉरंट घेऊन आलोय. विक्रम ठाकूर अटक आहे. समर एकदम पुढे गेला. विक्रमच्या केसाला धरून त्याला खुर्चीतून ओढून काढलं. विक्रम प्रतिकार करायला गेला, पण समरचा पकड इतका घट्ट होता की तो तडफडत राहिला. विक्रम रागाने, अरे सोड मला, तुला माहीत आहे तू कुणाला हात लावत आहेस? समर थंड पण घातक स्वरात, हो, गुन्हेगाराला. तो विक्रमला फरफटत ओढत जीपकडे नेत होता. ते पाहून महेंद्रची माणसे संतापून पुढे सरसावली. तलवारी, लाठ्या आणि लोखंडी रॉड घेऊन त्यांनी पोलिसांवर झडप घातली. क्षणात बंगल्याचं अंगण रणांगणात बदललं. पोलिसांचे लाठ्यांचे फटकारे, समरचे घणाघाती पंच आणि महेंद्रच्या लोकांचे गुरगुरणारे आरोळे हवेत घुमत होते. काही मिनिटांच्या तुफान हाणामारीनंतर ठाकूरचे लोक जमिनीवर तडफडत पडले. काही जणांच्या कपाळातून रक्त वाहत होतं, तर काही जणांना हातपाय मोडलेले होते. समरने विक्रमला जीपच्या बोनेटला दोरीने घट्ट बांधले. विक्रम धडपडत होता, चेहऱ्यावर अपमानाचा तडफडता राग. जीप हळूहळू जीपाच्या रस्त्यावर निघाली. रस्त्यावरच्या लोकांनी दृश्य पाहिल्यास गोंधळ घातला. कुणी टाळ्या वाजवल्या, कुणी शिट्ट्या मारल्या, वृद्धांनी देवाचे आभार मानले, तर तरुणांनी घोषणाबाजी सुरू केली. महेंद्र ठाकूर मुर्दाबाद, समर भाई जिंदाबाद. विक्रमच्या चेहऱ्यावर अपमानाची आग धगधगत होती, पण त्या क्षणी गावकऱ्यांच्या डोळ्यात फक्त आनंद आणि सुटकेचा प्रकाश होता. पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यावर समरने विक्रमला आत ओढून नेले आणि जोरात कोठडीच्या गजांवर आपटत आत ढकलले. विक्रम गुरगुरत गजांना धरून, समरा, तू आणि तुझं कुटुंब सगळ्यांचा शेवट करीन मी. तुला माझं साम्राज्य काय आहे ते दाखवतो. समर शांतपणे त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाला, ते पाहण्यासाठी तू जिवंत राहशील याची मी खात्री देत नाही. गज बंद झाले आणि कोठडीच्या अंधारात विक्रमची गुरगुर ऐकू येत राहिली. सकाळी कोर्टात मोठी गर्दी जमली होती. प्रकरण फार गाजलेले असल्याने पत्रकार, स्थानिक लोक आणि दोन्ही बाजूंचे समर्थक कोर्टाच्या बाहेर तैनात होते. पोलिसांनी विक्रम ठाकूरला कडेकोट बंदोबस्तात कोर्टात आणलं. समर स्वतःही कोर्टात उपस्थित होता. त्याच्या डोळ्यात अजूनही रागाची ज्वाला धगधगत होती. कोर्टाची कार्यवाही सुरू झाली. सरकारी वकिलाने विक्रमवर झालेल्या हल्ल्याचे, शस्त्रसज्ज टोळी नेण्याचे आरोप मांडले, पण बचाव पक्षाच्या वकिलाने पुराव्यांची कमतरता आणि साक्षीदारांच्या माघारीचा मुद्दा उचलला. अनेक साक्षीदारांनी दबावाखाली आपली साक्ष बदलली होती. महेंद्र ठाकूरने दिल्लीतील त्याच्या राजकीय ओळखींचा वापर करून न्यायालयावर अप्रत्यक्ष दबाव आणला होता.
जवळपास 2 तासांच्या सुनावणीनंतर न्यायाधीशांनी पुराव्यांच्या अभावामुळे विक्रम ठाकूरची निर्दोष सुटका जाहीर केली. कोर्टात बसलेले महेंद्र आणि विक्रमचे लोकांनी आनंदाने आरोळ्या ठोकल्या, तर समरच्या डोळ्यात संतापाची ज्वाला अजून तेज झाली. कोर्टाबाहेर विक्रम, महेंद्र आणि त्यांचे समर्थक बाहेर पडल्याच समर त्यांच्या समोर आला. महेंद्र थोड्या उपहासाने, समर, बघितलंस, न्यायालयाने माझ्या विक्रमला निर्दोष ठरवलं. तुझ्यासारख्या पोलिसांना काय उखडता येणार आहे? विक्रम डोळ्यात द्वेष घेऊन, अरे समर, तू आणि तुझं कुटुंब मी एका एकाचा नायनाट करीन आणि तुझी अवस्था अशी करीन की ओळखू येणार नाहीस. समरच्या संयमाचा बांध तुटला. प्रचंड रागाने, विक्रम, आता तू कोर्टाच्या बाहेर आहेस. इथे कायदा नियम तुझं रक्षण करायला नाहीये. इतकं बोलून समरने विक्रमच्या कॉलरला धरलं आणि त्याच्या तोंडावर जबरदस्त ठोसा मारला. विक्रम मागे ढकलला गेला, पण समर त्याच्यावर तुटून पडला. त्याने त्याला एका पाठोपाठ एक थपडा, घुसे मारायला सुरुवात केली. बाजूला उभा असलेला महेंद्र त्याला थांबवायला आला, पण त्यालाही दोन जोरदार फटके बसले. महेंद्रचे अंगरक्षक, काही पोलीस आणि गर्दीतले लोक त्यांना वेगळं करण्यासाठी धावून आले. पण समरचा रोष एवढा प्रखर होता की तो पुन्हा पुन्हा विक्रमवर झेपावत होता. शेवटी कसेबसे पोलिसांनी विक्रम आणि महेंद्रला त्यांच्या गाडीत ढकलून दरवाजा बंद केला. गाड्या निघून गेल्यावर समर जोरजोरात श्वास घेत उभा राहिला. त्याच्या आजूबाजूला जमलेले लोक त्याला समर्थन देत होते. काही लोक म्हणत होते, हा झाला खरा पोलीस, तर काही जण महेंद्र ठाकूर आणि विक्रम विरुद्ध घोषणा देत होते. पण समरला ठाऊक होतं, हा केवळ एका लढाईचा शेवट नव्हता, तर आता खरी रणभूमी सुरू होणार होती. सकाळची वेळ होती. कोर्टाच्या बाहेर झालेल्या मारामारीचा व्हिडिओ आधीच सोशल मीडिया आणि न्यूज चॅनल्सवर व्हायरल झाला होता. त्यामुळे पोलीस विभागात आणि राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ पसरली होती. समरने महेंद्र ठाकूरला सर्वांसमोर मारण्याची हिंमत दाखवली होती, पण यामुळे त्याचे वरिष्ठ अधिकारी संतापले होते. दिल्लीतून थेट आदेश आले, समरला तात्काळ चौकशीसाठी हजर राहण्याचे निर्देश द्यावेत. त्या आदेशाची माहिती मिळताच माधोपूर पोलीस स्टेशनमध्ये शांतता पसरली. सर्वांना माहीत होतं की हा विषय फक्त चौकशीपुरता राहणार नाही, कारण महेंद्र ठाकूरची पकड दिल्लीपर्यंत होती. पवन शर्मा ऑफिसमध्ये समरजवळ आला आणि हळू आवाजात म्हणाला, सर, आदेश आला आहे, तुम्हाला दिल्लीला लगेच निघावं लागणार आहे. समरने खोल श्वास घेतला. त्याला माहीत होतं की हा प्रवास सोपा नाही. तो सरळ आपल्या बंगल्यावर गेला. तिथे अमिषा आणि निशा बागेत चहा घेत बसल्या होत्या. त्याच्या चेहऱ्यावरची गंभीरता पाहून अमिषाने विचारलं, काय झालं, इतका गंभीर का दिसतोयस? समर शांतपणे म्हणाला, माझ्यावर चौकशी चालू आहे अमिषा. मी दिल्लीला 3 दिवस राहणार आहे. या दरम्यान अमिषा आणि निशा एकट्याच राहतील. पवन आहे, मी त्याला सांगितलं आहे, पण मला हवंय की तूही लक्ष ठेव, त्यांना धीर दे, आधार दे. त्या दोघी सध्या खूप असुरक्षित आहेत. हे ऐकताच अमिषाच्या चेहऱ्यावर चिंता उमटली. म्हणजे आम्ही इथे एकट्या राहणार? महेंद्र ठाकूरच्या लोकांचा धोका आहे ना? समरने लगेच पवन शर्माला बोलावलं. पवन तत्काळ बंगल्यावर आला. समरने त्याच्याकडे नजर रोखून सांगितलं, पवन, मी इथे नसताना अमिषा आणि निशाची सुरक्षा तुझ्या हातात आहे. 24 तास नजरेखाली ठेव. काहीही झालं तरी त्यांना काहीही होऊ देऊ नकोस. पवनने ताठ उभं राहून खात्री दिली, सर, माझं प्राण गेलं तरी मी त्यांना काहीही होऊ देणार नाही.
त्या खात्रीने समरने आपली बॅग भरली, आवश्यक कागदपत्र घेतली आणि बंगल्याच्या गेटपाशी उभ्या असलेल्या सरकारी गाडीमध्ये बसला. अमिषा आणि निशा गेटवरून त्याला जाताना पाहत होत्या. त्यांच्या डोळ्यात चिंता आणि काळजी स्पष्ट दिसत होती. समरने जाता जाता अनिताची भेट घ्यायचे ठरविले. समर कार थांबवून अनिताच्या घरी पोहोचला तेव्हा संध्याकाळ गडद होत होती. घराच्या ओट्यावर पसरलेला मंद प्रकाश आणि दूरवरून येणाऱ्या रातकिड्यांचा किर्र आवाज वातावरणात एक प्रकारचा ताण निर्माण करत होता. समरच्या मनात मात्र सतत काळजीचं सावट होतं. त्याने बेल वाजवली. दार उघडताच समोर अनिता आली. तिचा चेहरा थोडासा फिकट दिसत होता, डोळ्यात हलकी भीती दडलेली होती. समर, ती दचकूनच म्हणाली, इतक्या घाईघाईत आलास, सगळं ठीक आहे ना? तुझ्या डोळ्यात काहीतरी वेगळं दिसतंय. समरने खोल श्वास घेतला, मग शांत पण ठाम आवाजात म्हणाला, माझ्यावर चौकशी चालू आहे अनिता. दिल्लीला 3 दिवस राहावं लागेल. या दरम्यान अमिषा आणि निशा एकट्याच राहतील. पवन आहे, मी त्याला सांगितलं आहे, पण मला हवंय की तूही लक्ष ठेव, त्यांना धीर दे, आधार दे. त्या दोघी सध्या खूप असुरक्षित आहेत.
अनिता काही क्षण गप्प राहिली. तिच्या चेहऱ्यावर काळजी आणि विचारांची छटा उमटली. तिने कपाळावरचा केस बाजूला करत हलक्या स्वरात विचारलं, हे सगळं इतकं अचानक कसं घडलं? तुला काही धोका तर नाही ना? समरच्या डोळ्यात कठोरता होती. धोका तर आहेच, पण मला त्याची सवय झाली आहे. मला जास्त काळजी अमिषा आणि निशाची आहे, म्हणूनच तुला विनंती करायला आलोय. हे ऐकून अनिताच्या चेहऱ्यावर हलकं स्मित उमटलं. तिने समरच्या खांद्यावर हात ठेवला. मी बघीन समर, काळजी करू नकोस. मी फोनवर त्यांच्याशी सतत बोलत राहीन. त्यांना एकटं वाटू देणार नाही. क्षणभर थांबून ती पुढे म्हणाली, पण योगायोगाने आज रात्री मलासुद्धा दुसऱ्या शहरात जावं लागणार आहे. वडिलांच्या जुन्या मित्रांना भेटायला ठरलं आहे. त्यांना महेंद्र ठाकूरच्या पुढच्या ड्रग्ज डिलिव्हरीची काही टीप मिळाली आहे. 3 दिवस राहीन असं नाही, पण 2 दिवस तरी मी बाहेर असेन. मात्र काही झालं तर फोनवर मी कायम उपलब्ध असेन. समरने तिच्या डोळ्यात पाहिलं. तिच्या आवाजात प्रामाणिकपणा होता. त्याला थोडा दिलासा मिळाला. त्याने शांत स्वरात उत्तर दिलं, ठीक आहे अनिता, तेच पुरेसं आहे. मी तुला यापेक्षा जास्त काही मागू शकत नाही. अनिताने मान डोलावली. तू निश्चिंत राहा. दिल्लीला जाताना मन हलकं ठेव. समर थोडा वेळ गप्प बसला, मग एक दीर्घ श्वास घेत निघाला. त्याच्या मनात अजूनही काळजी होती, पण अनिताच्या आश्वासनाने त्याचा भार थोडासा कमी झाला होता. समरने अनिताचा निरोप घेतला आणि लखनौच्या दिशेने निघाला. गाडी हळूहळू रस्त्याच्या वळणावर अदृश्य झाली आणि माधोपूरमध्ये एक वेगळं सावट पसरलं, कारण आता शहराचा सर्वात धाडसी पोलीस अधिकारी 3 दिवसासाठी इथे नसणार होता. मुंबईच्या गिरगावातल्या एका जुन्या पावसाने झिजलेल्या 3 मजली चाळीत गणपतराव बबनराव मोरे राहत होता. वय साधारण 45, पण चालढाल पाहिली तर जणू अजूनही कॉलेजच्या तिसऱ्या वर्षात अडकून बसल्यासारखा. काळ्या जाड फ्रेमचा, थोडासा तिरका बसलेला चष्मा, अर्धा पांढरा कुर्ता, पांढरा पायजामा आणि चपला ही गणपतरावची रोजची गणवेशासारखी ओळख. केसांमध्ये थोडे पांढरेपण दिसायला लागलं असलं तरी चेहऱ्यावर निरागस, कधी गोंधळलेला, कधी हट्टीभाव कायम होता.
गणपतची भाषा ही त्याची खासियत. मराठीत मधूनमधून हिंदी मिसळून आणि त्यातही शब्दांची अडखळणं, चुकीची वाक्यरचना, पण आवाजात इतकी गोड निरागसता की ऐकणारा रागावायचं विसरायचा. कोणी काही विचारलं तर लगेच "अरे देवा, एक मिनिटं बोलू दे ना आधी मला," असं म्हणून सुरुवात करत असे. अविवाहित गणपतचा संसार फार मोठा नव्हता. स्वतः राहण्यासाठी एक खोली आणि उरलेल्या दोन खोल्या भाड्याने देऊन कसाबसा उदरनिर्वाह करत असे. पण पैशाची नेहमीच चणचण. त्याला थोडे दारूचे आणि जुगाराचे व्यसन होते, त्यामुळे त्याच्यावर थोडे कर्जही झाले होते. नेहमी कोणी ना कोणी त्याच्या दारावर दिलेले पैसे परत घ्यायला टपकत असे. त्यामुळे गणपत प्रचंड त्रासला होता. भाडेकरूंमध्ये एक खोली त्याने नाट्यनंद कलामंडळ नावाच्या एका उत्तर प्रदेशमधील नाटक कंपनीला भाड्याने दिली होती. हे लोक भन्नाट कलाकार, पण भाडं मात्र वेळेवर कधीच देत नसत. कधी रिहर्सलसाठी आवाज इतका मोठा की संपूर्ण चाळीतल्या बायकांना टीव्ही ऐकू येईना. आणि मग गणपत चिडून गडगडाट करत त्या खोलीत शिरायचा. "अरे ओ तुम लोग, भाडा देने का पहिले की ड्रामा करने का मला?" असं तो ओरडायचा. आणि मग त्याच्या चुकीच्या हिंदीतून केलेल्या धमक्या ऐकून सगळे पोट धरून हसायचे. गणपतचा स्वभाव मात्र सोन्यासारखा. शेजारी आजारी पडला तर औषध घेऊन धावायचा, पोरांच्या शाळेच्या फीची तजवीज करायचा. पण त्याच्या या मदतीतही गोंधळ हमखास असायचा. कधी औषधाऐवजी चुकीचा डबा द्यायचा, तर कधी फी भरायला जाताना अर्धे पैसे कुठल्या भिकाऱ्याला देऊन यायचा. तो हट्टी पण मनमिळावू, थोडा अडाणी पण नेहमी तयार मदतीला. या सगळ्यामुळे गणपत फक्त चाळीत नाही तर आसपासच्या गल्ल्यांतही गणपतराव म्हणून प्रसिद्ध झाला होता. आज गणपतराव प्रचंड चिडला होता. नाटक कंपनीने गेले 6 महिन्याचे भाडे भरले नव्हते आणि रोज ते उद्या उद्या करून वेळ काढीत होते. त्यामुळे आज गणपतने त्यांना चांगले खडसविण्याचे आणि अंतिम ताकीद द्यायचे ठरवले. तो तरातरा नाटक मंडळीच्या खोलीत घुसला. चाळीतल्या नाटक कंपनीची खोली. खोलीत रंगीबेरंगी पडदे, फाटलेले पोस्टर्स आणि पाठीमागे चालू असलेली जोरात ढोलकीची प्रॅक्टिस. मंचावर एक अभिनेता राजाचा पोशाख घालून डायलॉग देत होता. अभिनेता जोरात, "राज्य माझा आहे आणि माझा आदेश म्हणजे." दार इतक्या जोरात उघडलं की पडदा अर्धा कोसळला. गणपत मोरे आत आला. त्याच्या हातात लांब वही आणि डोक्यावरचा चष्मा अर्धा वाकलेला होता. गणपत, "अरे ओ राजा राजा खेळणारे लोकांनो, पहिले भाडा देने का फिर करने का डायलॉग का मला." ढोलकी थांबली. सगळे कलाकार थोडे गोंधळले आणि त्यांनी दचकून गणपतकडे पाहिले. गणपत, "देखो, मैं बहुत भला आदमी है, लेकिन अब तो मेरा पेशन्स गेल्ला है. 6 महिने भाडा बुडला आणि आता मी काउंट करेला. एक, दोन, तीन." थोडा थांबून, 10. 10 दिवसात पैसा नाही दिया तर तुमचं हे नाटक बनेगा बंद नाटक.
दिग्दर्शक रामशरण गुप्ता हसत, अरे गणपत भाऊ, थोडा टाईम द्या. प्रेक्षक नाहीत, कमाई कमी झालीये. गणपत हट्टीपणे, कमाई कमी? अरे तुम लोग रोज राजा राणी बनता, कपड्यात मोती, मुकुट, तलवार, आणि मी रोज पैजामा घालतो, चप्पल घालतो, तरी मी पैसा टाईम पे देतो. अभिनेत्री मस्करी करत, गणपत भाऊ, तुम्हालाच का नाही पुढचा नाटकात रोल देऊ? गणपत डोळे मोठे करत, रोल? अरे बाबा, मी रोल करायला लागलो ना तर तुमचं स्क्रिप्ट बनेगा इन्स्टंट कॉमेडी. मी फक्त भाडा घेणारा हिरो आहे. त्याने वही जोरात बंद केली आणि बाहेर निघण्याआधी अंतिम धमकी दिली. गणपत, 10 दिवस लक्षात ठेवा, नाहीतर तुमचं सीन कट, तुमचं सेट कट आणि मी कट होऊन तुमच्या दरवाजाला लॉक लावेल. गणपत बाहेर गेला. आतले सगळे कलाकार एकमेकांकडे बघत होते आणि हसत होते. दिग्दर्शक रामशरण गंभीर चेहऱ्याने म्हणाला, दिग्दर्शक, हा इसम नाही, हा तर आपल्याला लागलेला सेन्सर बोर्ड आहे. गणपत गेल्यानंतर सगळ्या नाटक मंडळींवर एकदम सन्नाटा पसरला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर काळजीचे ढग दाटून आले. आत्तापर्यंत त्यांनी बऱ्याच अडचणी पाहिल्या होत्या, पण यावेळी गणपतच्या आवाजातील धमकी वेगळीच होती. 10 दिवसात 6 महिन्याचं थकलेलं भाडं भरा, नाहीतर. त्याचा तो टोन अजूनही सगळ्यांच्या कानात घुमत होता. दिग्दर्शक रामशरण गुप्ता एकटक जमिनीवर नजर लावून बसला होता. आता काही इलाज नाही, तो जड आवाजात म्हणाला. गणपत भाडं मागतोय, प्रेक्षक नाहीत, नाटकाची तिकीटं कुणी घेत नाहीत आणि आपल्या खिशात एक पैसाही नाही. जेवायला देखील कसाबसा जमवतोय.